जे ईश्वर असतं ते अभिजात जे संपत नसतं ते अभिजात अभिजाततेला सुरुवात नाही ती परंपरा आहे मराठी भाषा ही काल परवा निर्माण झालेली नाही तर ती पूर्वापार चालत आलेली आहे चंद्र सूर्य तारे वारे समुद्र तशी मराठी त्यामुळे आपली भाषा मराठी ही कधीच नष्ट होऊ शकणार नाही मातृभाषेवर जो निश्चिंत प्रेम करतो तो जगातल्या प्रत्येक भाषेवर प्रेम करतो मुळातच आपल्या रक्तात मिसळलेली प्राणवायूसारखी दरवळलेली अशी आपली मराठी भाषा असल्याचं प्रतिपादन प्रवीण दवणे यांनी केलं या कार्यक्रमात ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उमेश बिरारी जी जी गोदेपुरे ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ उपस्थित होते मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा सा सांगता सोळा आणि पारितोषिक वितरण समारंभ महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे संपन्न झाला या निमित्ताने कवी साहित्यिक प्रवीण दवणे यांचे मराठी भाषेचे अभिजात सौंदर्य या विषयावरती व्याख्यान येथे आयोजित केलं होतं मराठी भाषेला अभिजात दर्शव मिळाला हे आपलं भाग्यच आहे भाषा केव्हा निर्माण झाली हे आपल्याला सांगता येणार नाही कारण ती प्रक्रिया आहे भाषा नेमकी केव्हा निर्माण होते त्याचं कॅलेंडर नाही मराठीत बोलायचं असतं बोलावं लागतं याची चर्चा पूर्वी नव्हती पण पुढे काय बिनसलं भाषेचं सुद्धा मार्केटिंग करता येतं हे हे क्लुप्तीबाजांना कळलं असावं त्यामुळे जागतिकीकरणाच्या रेट्यात इंग्रजी भाषेचे महत्त्व वाढत असतानाच मराठी भाषेचंही तितकंच टॉकाचं आहे हे अधोरेखित करण्यासाठी आधीच्या पिढ्या कमी पडल्याची खंतही दवने यांनी व्यक्त केली डॉक्टर मिताजी संख्येची तृतीय क्रमांकाच्या मानकरी द्वितीय क्रमांकाच्या मानस स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे मानकरी विभागाचे कार्य

काय असणार आहे आपोप मराठी भाषा समृद्ध होणार आहे उमेश्री त्यांच्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं कपडे फाटलेल्या मराठी भाषेला मुकुट मुकुटाच्या संदर्भामध्ये एका वक्त्यानं जे निवेदन केलं होतं त्या संदर्भामध्ये मी त्या निवेदनाशी निश्चित करणार थोडासा सहमत नाही तरी कृप्ती वाजायला कळलं असत आणि त्यामुळे जागतिकीकरणाच्या रेट्या इंग्रजी भाषेचं महत्व वाढत असताना मराठी भाषेचं महत्व हे तितक्याच टोकाच आहे हे अधोलिखित करायला आधीच्या पिढ्या कमी पडते आणि त्यामुळे एकीकडे आम्ही इंग्रजी उत्तम करायचो आज मी हे सभागृहाला तरुणांना इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो मराठीतले आपले उत्कृष्ट लेखक जे आहेत ते सगळे उत्तम इंग्रजी बोलणारे राम गणेश गडकरी असतील नंतर जे पु ल देशपांडे असतील आधीची परंपरा लोकमान्य टिळकांची असतील भारतरत्न आंबेडकर असतील हे सगळ्यांचं उत्कृष्ट इंग्रजी होत पण व्यक्त व्हायला त्यांनी माध्यमने वापरलं ते भाषेच मातृभाषा बरं याच कारण तुम्ही मान्य कराल की एक यंत्र भाषा म्हणून तंत्रभाषा म्हणून पोटासाठी म्हणून इंग्रजीचं महत्व आपण नाकारत नव्हतो पण व्यक्त करायला आपल्याला आईची भाषा ही सोपी वाटते काय वाटेल उठाव्या वाक्य आहे का आतल्या आत नसा तुटाव्यात संवेदना विखुरल्या जाव्यात त्याप्रमाणे भाषेच झालंय आई वडील मराठी शिकायचं इंग्रजी बघायचं हिंदी या सगळ्यामध्ये आत्ताच्या ताज्या पिढीची भाषा कोणती आहे आणि त्यामुळे दुभंगलेल्या व्यक्तिमत्व ज्याप्रमाणे मानसशास्त्रात असत तशी आता त्रिभंगलेली पिढी आणि सगळ्यात काळजीचं कारण हे म्हणून मग असे असोस्थ साहेब आपण बोलता बोलता जे बोललात ते मी जे आधोरखित करतो आणि खाजगी जे आपण बोलतो त्यामध्ये आधी मनात बोलून आणि तुम्ही म्हणाला की आता आपली पिढी या पिढीने आपली पिढी माझी पिढी यांनी जर आता पुढाकार जर घेतला नाही तर हे सगळं निष्ठ जाईल आणि म्हणून हा भाषा संवर्धन पदरवडा